आता या फोटोची साईज बाराशे पंच्याहत्तर बाय सतराशे चौपन्न हे इथं इथं एवढी आहे आणि साईज आहे एकोणसाठ पॉईंट आठ के बी. तर याची आपल्याला साईज कमी करायची आहे, एकशे साठ बाय दोनशे अशी करायची आहे, म्हणजे त्याची साईज ऑटोमॅटिक कमी होऊन जाईल. तर चला बघूया. इथं सिलेक्ट, हे सिलेक्ट ऑप्शन आहे, या सिलेक्टवरती जाऊन इथं हे एक नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जरा हा पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं तीन ऑप्शन आहे, हे क्रॉप, रिसाईज आणि हे रोटेट. यामध्ये आपल्याला साईज कमी करायची आहे, त्यामुळे आपल्याला रिसाईज या बटनावरती जायचं आहे. रिसाईज बटनावरती गेल्यानंतर इथं हे असे ऑप्शन येतात, दिसतात. त्यामध्ये पर्सेंटेज आणि पिक्सल हे दोन ऑप्शन येतात. आता इथं सर्व पहिले पर्सेंटेजवरती क्लिक आहे, आपल्याला पर्सेंटेजवरती क्लिक नाही तर पिक्सल पिक्सलवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला या फोटोची साईज दिसते. आता हा फोटो आहे एकशे शहात्तर बाय दोनशे तेवीस, तर आपल्याला करायचं आहे एकशे साठ बाय दोनशे. इथं लक्षात ठेवा, पिक्सल झाल्यानंतर या पिक्सलवरती क्लिक झाल्यानंतर इथं हे मेंटेन एक्सेप्ट रेशिओ यावरती हे चेकबॉक्स आहे, हा काढून टाकायचा आपल्याला. हे इथं काढून टाकला. ठीक आहे. आता इथं टाकायचं आहे एकशे साठ बाय दोनशे. आपला फोटो फोटोची आता साईज होईल. ठीक आहे, ओके. आता आपल्या फोटोची साईज झाली आहे एकशे साठ बाय दोनशे. याला करून घेऊ आपण क्रॉप. हा झाला एकशे साठ बाय दोनशे. आता फाईलवरती जायचं आहे, सेव्ह ॲज. आपल्याला कशात सेव्ह करायचं आहे ते करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला J P G J P जीवरती click करायचं आहे आणि या फोटोला एखादं नाव द्यायचं आहे आपल्या मनाप्रमाणे. आपण देऊ फोटो.
फोटो आणि सेव्ह करायचा आहे. आता आपण बघू फोटोची साईज कमी झाली किंवा नाही. इथं दिस पी सीवरती जायचं आहे, इथं डाउनलोडवरती जायचं आहे आणि जो फोटो आपण हे केलेला आहे हे बघा, हे झालेलं आहे एकशे साठ बाय दोनशे. अशा प्रकारे आपण फोटोची साईज हे करू शकतो.